नाही कुणाला कधी डिवचायचे, नाही कधी डसायचे. माझ्या संहितेत मीच लिहिलंय, नेक होऊन जगायचे. रुसला असेल कोणी माझ्यावर, राग माझा सोडा. केला असेल प्रहार शब्दानी, जखम तेवढी भरा. भोवतालच्या काट्यांमधुनी, भोवतालच्या काट्यांमधुनी फुल होऊन फुलायचे. माझ्या संहितेत मीच लिहिलंय, नेक होऊन जगायचे. कुणी ओतू द्या विचार विखारी, बोध तेवढा घ्यावा. रंगलो जरी सप्तरंगानी, नदी सारखा वाहावा. कोणी पर्वत झाला उशाशी, कोणी मोठा झाला तर होऊ द्या. कोणी पर्वत झाला उशाशी, त्यावर नाही रुसायचे. माझ्या संहितेत मीच लिहिलंय, नेक होऊन जगायचे. सत्याची ती पूजा व्हावी, मांगल्याशी वंदन. रंजल्या गांजल्यांसाठी देह व्हावा चंदन. असेल कुठे घनघोर अंधार, असेल कुठे घनघोर अंधार, दीप होऊन जळायचे. माझ्या संहितेत मीच लिहिलंय, नेक होऊन जगायचे. काम क्रोध लोभ मत्सरा आखून देतो सीमा. अवगुणांचा व्हावा कडेलोट, सद्गुण यावे धामा. नाही झालो देव माणूस, नाही झालो देव माणूस, माणूस होऊन जगायचे. माझ्या संहितेत मीच लिहिलंय, नेक होऊन जगायचे. आणि शेवटी, निघून जाता एक दिस चार खांद्यावरून, माणूस म्हणून जगलो असेल ऊर येईल भरून. रोज नव्यानं यावं कशाला, रोज नव्यानं यावं कशाला, सूर्यापासून शिकायचे. माझ्या संहितेत मीच लिहिलंय, नेक होऊन जगायचे. धन्यवाद.